भारतामध्ये सत्तापालट होईल ही चर्चा का होते हे लक्षात घ्या, कारण व्यापार कराराच्या मुद्द्यावरून अमेरिकेशी भारताचे संबंध कधी नव्हे इतके ताणले गेलेले आहेत. व्हाईट हाऊसचे वाणिज्य सल्लागार पीटर नावारो आणि वाणिज्य मंत्री हावर्ड लुटनिक हे तोंडाला हगवण झाल्यासारखी भारतविरोधी विधानं करतायत, भारताला गुडघ्यावर आणण्याची भाषा करतायत. भारताने माफी मागितल्यानंतरच व्यापार करार होईल आणि त्याच्याबद्दलचा निर्णय राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प घेतील, असं वक्तव्य लुटनिक यांनी केलं होतं. नरेंद्र मोदी काही दिवसापूर्वी एका जाहीर कार्यक्रमामध्ये असं म्हणाले होते की देशाचं जे कृषी क्षेत्र आहे किंवा देशाचे जे लघु उद्योग आहेत, ही क्षेत्र कोणासाठी खुली केली जाणार नाही आहेत आणि याच्याबद्दल मी अत्यंत ठाम आहे. याची कदाचित वैयक्तिक किंमत मला चुकवावी लागेल. नरेंद्र मोदी यांचं ते विधान आणि अमेरिकेच्या मुत्सद्यांची ताजी विधानं याची एकूणच आपण सरमिसळ केली तर आपल्या लक्षात येतं की जे काही भारतामध्ये किंवा भारताबाबत घडतंय ते काही फारसं चांगलं नाही आहे आणि त्याच्यामुळे भारतामध्ये सत्तापालट होऊ शकतो अशा प्रकारच्या चर्चा काही लोक करताना दिसत आहेत.